KOP माझा, माझं गाव माझी बातमी.
मराठा आरक्षणाचा कुटुंब सर्वे करणाऱ्या शिक्षकांना 10,500 रुपये ठोक मानधन द्या, त्याचबरोबर सर्वेतील कुटुंब संख्येमधील तफावत दूर करा, अशी मागणी आज कोल्हापूर महानगरपालिका सर्व प्राथमिक शिक्षक संघटना कृती समितीच्या वतीने राज्य मागासवर्ग आयोगाकडे करण्यात आली. मागणीचे निवेदन आयुक्त तथा प्रशासक यांच्यामार्फत राज्य मागासवर्ग आयोगाला पाठवण्यात आले आहे. मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर करण्यात आलेल्या मराठा कुटुंब सर्वेक्षणासाठी शिक्षक व मुख्याध्यापक यांची प्रगणक व पर्यवेक्षक म्हणून नेमणूक करण्यात आल्या होत्या. सदरचा सर्वे 22 जानेवारी ते 2 फेब्रुवारी दरम्यान करण्यात आला. हा सर्वे करत असताना सर्व प्रगणकांना 10,000 रुपये मानधन व 500 रुपये प्रवास भत्ता असे ठोक मानधन दिले जाणार असल्याचे समजले होते.
राज्य मागासवर्गीय आयोगाच्या मार्फत 22 जानेवारी ते 2 फेब्रुवारी या दरम्यान मराठा आरक्षणासाठी सर्वे करण्यात आला होता, कुटुंब सर्वे करण्यात आला होता. हा सर्वे करण्यासाठी शिक्षक आणि मुख्याध्यापकांची प्रगणक आणि पर्यवेक्षक म्हणून नेमणूक करण्यात आली होती. या सर्वेसाठी ठोक मानधन म्हणून 10,000 रुपये आणि प्रवास भत्ता 500 असे एकूण 10,500 रुपये मानधन मिळणं अपेक्षित होतं. परंतु महानगरपालिकेच्या वतीनं जी मानधनाची यादी आलेली आहे त्याच्यामध्ये मराठा कुटुंबासाठी 100 रुपये आणि इतर कुटुंबासाठी 10 रुपये असं हे त्यांनी मानधन दिलेलं आहे. आणि हे मानधन देत असताना काही शिक्षकांनी प्रगणक म्हणून काम करताना 150 घरं असतील, काही जणांनी 200 घरं केलेली असतील, काही जणांनी 80 घरं केली असतील, त्यांच्या संख्येमध्ये तफावत आहे. ज्यांना 80चं काम केलं तिथं 50 संख्या आलेली आहे, ज्यांना 150 केलेलं आहे तिथं 100 संख्या आलेली आहे, कुणी 60 केले असतील तिथं 20 आलेली आहे. तर प्रचंड अशी तफावत या संख्येमध्ये दिसते. त्याचा परिणाम मानधनावरती झालेला आहे. अपेक्षित मानधन या ठिकाणी त्यांना मिळालेलं नाही. म्हणून आम्हाला राज्य मागासवर्गीय आयोगाला आम्ही आज आयुक्तांच्या मार्फत निवेदन दिलेलं आहे. या निवेदनामध्ये 10,000 रुपये ठोक मानधन, त्याचबरोबर 500 रुपये प्रवास भत्ता अशा पद्धतीचं मानधन हे सर्व शिक्षकांना मिळालं पाहिजे अशी मागणी आज सर्व शिक्षक संघटना कृती समितीच्या वतीनं करण्यात आलेली आहे. हे जर आम्हाला मानधन या पद्धतीनं मिळालं नाही तर याबाबत तीव्र असं आंदोलन छेडण्याचा इशारा कृती समितीच्या वतीनं आज आम्ही देत आहोत.
राज्य मागासवर्गीय आयोगामार्फत मराठा सर्वे जो केला होता त्यामध्ये प्रामुख्याने प्राथमिक शिक्षक आणि मुख्याध्यापक यांच्यामार्फत ही प्रत्यक्ष ग्राउंड लेवलवरचा सर्वे जो आहे हा केलेला होता. आणि केशवराव भोसले या ठिकाणी जे ट्रेनिंग झालं होतं त्या ट्रेनिंगमध्ये महानगरपालिकेचे सर्व जे आयुक्त असतील, सहाय्यक आयुक्त असतील यांच्या वतीनं असं सांगण्यात आलं होतं की प्रत्येक शिक्षकाला सर्वसाधारणपणे 10,500 रुपये हे मानधन देण्यात येईल. पण आता ह्या सर्वे पूर्ण झाला, पण त्याच्यानंतर अलीकडं या महानगरपालिकेच्या कार्यालयाकडून मानधनाबाबतीत जे माहिती समोर आलेली आहे त्यामध्ये प्रत्यक्ष शिक्षकांनी केलेले सर्वे, त्यांनी केलेली कुटुंब जे आहेत आणि कागदावर जी कुटुंब जे आहेत त्याच्यामध्ये प्रचंड तफावत असते आणि त्यामुळंच सर्व शिक्षकांना हे मानधन जे आहे हे मानधन अतिशय अल्प प्रमाणात मिळण्याची चिन्ह आहे. म्हणूनच आम्ही सर्व संघटना कृती समितीच्या मार्फत या ठिकाणी आज आयुक्तामार्फत राज्य मागासवर्गीय आयोगाकडे निवेदन दिलेलं आहे की यामध्ये सरसकट ज्यांनी प्रत्यक्ष ग्राउंड लेवलवरती काम केलेलं आहे सरसकट प्रत्येकाला 10,500 रुपये मानधन मिळालंच पाहिजे अशी आम्ही आग्रहाची अशी ठोस मागणी केलेली आहे. आणि जर यामध्ये काही जर प्रशासनाकडून जर चालढकल जर झाली तर नक्कीच आमच्या सर्व संघटना कृती समितीमार्फत या ठिकाणी उग्र आंदोलन छेडण्याचा इशारा आम्ही दिलेला आहे.
सर्वेमधील प्रत्यक्ष कुटुंब संख्या यांच्यातील तफावत दूर करून सर्वांना योग्य मानधन द्या अशी मागणी निवेदनाद्वारे कृती समितीचे नेते राजेंद्र कोरे यांनी केली. यावेळी कृती समितीचे Shivaji Bhosale, Mahadev Daware, T. R. Patil, Dilip Mane, Nitin Panari, Santosh Patil, R. T. Patil, Dilip Mane, Vijay Sutar, K. B. Patil, Shivaji Gurav, Ganesh Bangar, Dhananjay Shinde, Rajiv Ankali इत्यादी उपस्थित होते.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी KOP माझा NEWS मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका.